Actually, we have organized the blood donation camp in this branch from 23rd to 27th. Today is the last day, and there is a huge response from the public. And I think as of now, total 50, 10, 50, 55 donation has been done. And this is a social cause, and actually we are very thankful to the people and our staff who has contributed, who has donated their blood, and this is for the social cause only. We have also given them some gift and certificates.
Name, sir?
My name is Imtiaz Parvez, and I am the branch head of this branch, Aurangabad main branch, the Chhatrapati Sambhajinagar main branch.
मी इथं डेप्युटी ब्रांच मॅनेजर म्हणून आहे, छत्रपती संभाजीनगर शाखा, क्रांती चौक ब्रांचला. आम्ही बँकेच्या 70व्या वर्धापन दिवसानिमित्त 23 ते 27 जूनपर्यंत ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित केलेला आहे आमच्या संभाजीनगर शाखा ब्रांचला. तिथं आतापर्यंत 55 सॅम्पल आम्ही कलेक्ट केलेले आहेत आणि आता अजून आम्ही कमीत कमी 20 ते 25 सॅम्पल कलेक्ट करण्याचं आमचं ध्येय ठेवलेलं आहे. हे पूर्ण बँक लेवलला चालू आहे आणि टोटल ऑल इंडिया लेवलला 70,000 सॅम्पल कलेक्ट करण्याचे बँकेचे बँक आपल्या गव्हर्नमेंटचं ध्येय आहे, ते आम्ही बँकेच्या मार्फत पूर्ण करण्याचे पूर्ण प्रयत्न करतोय.
बरं, आपण ग्राहकांना काय संदेश देणार?
ग्राहकांना आम्ही हे संदेश देणार की हे बँक हे एक नोबल कॉज आहे, म्हणजे हे चांगलं ध्येय आहे, ते सर्वांनी करायला पाहिजे आणि त्याच्यामध्ये सर्वांना सहभागी होणं जरुरी आहे, आवश्यक आहे.
आपल्या विभाग, आपल्या कार्यालयामधून किती कर्मचारी?
आमच्या कार्यालयामधून कमीत कमी 70 ते 80% कर्मचाऱ्यांनी ब्लड डोनेशन केलेलं आहे ऑलरेडी.
आपण ब्लड डोनेशन केलं सर?
हो सर.
कसं वाटलं डोनेशन?
खूप छान वाटलं सर ब्लड डोनेशन.
आपलं नाव सर?
माझे नाव विश्वकांत निमजे सर.
काही फायदे सांगू शकता सर त्याचे ब्लड डोनेट करण्याचे?
ब्लड डोनेशनचे हेच फायदे आहे की गरजूंना ते ब्लड जेव्हा त्यांना आवश्यकता राहते तेव्हा त्यांना इझिली अवेलेबल करता येईल आपल्याला, त्याच्यामुळे आपण ब्लड डोनेशन करतो.
माझं नाव नितीन मोरुत. मी स्टेट बँक ऑफ इंडिया अमरपूर शाखेमध्ये फील्ड ऑफिसर म्हणून आहे. इथे आम्ही 23 ते 27च्या दरम्यान ब्लड कॅम्प चालू केलेला होता. आतापर्यंत आम्ही 55 सॅम्पल्स कलेक्ट केलेले आहेत आणि अजून आम्ही 20 तरी करू. आणि आमचं हे ऑल ओव्हर इंडिया म्हणजे पॅन इंडियाला हे चाललेलं कॅम्पेन आहे. 70व्या वर्धापन दिनानिमित्त आम्ही 70,000 ब्लड सॅम्पल कलेक्ट करतोय ऑल ओव्हर इंडिया. त्यामुळे आम्ही आमचं ध्येय पूर्ण करू.
प्रत्येक
हा, प्रत्येक प्रत्येक एओला, प्रत्येक याला सर्व ठिकाणी कॅम्प चालू आहेत आमचे प्रत्येक ठिकाणी.
कुठे कुठे शाखा आहे आपली सर?
ऑल ओव्हर इंडिया, म्हणजे औरंगाबादमध्ये आपल्या येवला चालू आहेत, MIDC वाळू शाखा इथे पण चालू आहे आणि मेन ब्रांचला 23 ते 27 इथे मॅक्झिमम दिवस चालू आहे. एवढा संदेश देणं वाटतं की तुम्ही ब्लड डोनेट करा आणि लोकांच्या कामाला या. समाजसेवा हे म्हणजे काम करता करता समाजसेवा ही महत्वाची आहे, तर समाजसेवा ही महत्वाची करावीच लागते.
तुमच्या ग्राहकाव्यतिरिक्त काही एम्प्लॉईजने पण रक्तदान केलं जाईल?
हो, मॅक्झिमम आम्ही आमच्या एम्प्लॉईनच रक्तदान केलंय. म्हणजे सुरुवात आम्हीच केलेली आहे इथं रक्तदान आणि कस्टमरचाही रिस्पॉन्स चांगला आहे आणि कस्टमरही खूप जागृत आहे, तर त्याच्यामुळे एवढे सॅम्पल कलेक्ट करू शकलो आम्ही इथे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.